हाय मंडळी, चालली आता सकाळची तयारी, चालली आवरावरी. आता कापसाला जायचंय. तर मग आता लेकर लावून घालून घेऊ. आता उद्यापासून लेकर शाळा चालू होत्या. चालली आता आवरावरी, कामाला बी जायचंय. घरातलं काम आता आवरता आलंय.
सकाळी कोण आलं होतं कोणतं?
सकाळी दोघ्या जणी आले, त्यांचे पैसे होते ॲडव्हान्स घेतलेले आपल्या आपल्याला.
हां, काय म्हणे कापसाला चला
कापसाला चला म्हणे. आणि ते इकडे दुसरे आले ते मुसलमान, तिचे नव्हते ॲडव्हान्स काही, पण तिचे बेमत दुखत आणि तिच्या आलं तर म्हणे चला दोन दिवस मदत करला म्हणे. मग आता आपण असल्याच्या गुतल्याच्या अगन मग नाही जाता येत ना.
या म्हणे का
गुतेला नसल्यावर मग काय वाटत नाही. हे लेकराचे कपडे लगेच बाहेर काढून ठेवून दिलेत ना.
लेकर काढून घे ना, आंघोळी घालून घे त्यांना.
लगेच त्यांना आंघोळ घालून घेते मग आता लगेच उरकत मग.
पोरं कुठं तिकडे वाडगीत खेळायला का?
वाडगती वाडगतीच घेऊन जाते ना ते कपडे त्यांच्यावाले.
पाणी गिनी ठेवलं का त्यांना?
पाणी ठेवलं मग आता नाही. हां, त्याच्यात आमचे ते जण आंघोळ होत्यात आणि पूजा राहिली मग ती तीन पोरगी करेल तर कसं.
आधी ए आंघोळ करून घ्या रे. तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. पाहू शकता आता झाली स्वतःची आवरावरी झाली, <clears throat> जायचं त्यांना कापसाला. सकाळीच आवरले त्यांनी आणि झाले दोन तीन दिवसापासून पाऊस नाही आहे, काही नाही आहे. जसं उघडे सकाळीच बाया आल्या त्याला मोठ्या कापसाला जायचं. गावातल्या येवलेलं काही पण का ते कसं पैसे घेतलेले आहे, त्याच्यामुळं चाललेलं लेकराला पाणी गिनी ठेवले. आता आंघोळीला गेली लेकराला आंघोळ बिंघोळ घातल्यावर निघते लगेच. बाकी मी मंडळी तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. तर आमच्या इकडे तर झाला दोन तीन दिवसापासून बंद झाला आता पाऊस, दोन तीन दिवसापासून पाणी नाही आहे. <clears throat> तर मंडळी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.